गुड मॉर्निंग गाईज. आता आम्ही रूमवरती आहे. सकाळचे वाजले आहेत सव्वा पाच, पाच वीस झाले आहेत. तर आम्ही आता चाललो आहे काकड आरतीला महालक्ष्मीच्या. तर त्यासाठी तयारी चालली आहे नेहाची. आता ऑलमोस्ट झाली आमची तयारी, आता निघू आम्ही. सकाळचं व्ह्यू बघा किती प्लेझंट आहे. ते मंदिर आहे लक्ष्मी मातेचं, दिसत असेल तुम्हाला. तर आता आम्ही निघतो आहे. हे आमचं हॉटेल छोटंसं बघू शकता मागे. सहा सात लोक आरामात राहतात एकामध्ये, एका रूममध्ये. मोठे आहेत रूम, मोठे आहेत रूम जरा. हे असे झोपलेले खाली बेड. नेहा तयार झाली. चला तर मग निघू आता देवीच्या आरतीला. बाय. आत्ताच दर्शन झालं आमचं महालक्ष्मीचं. आरती पण छान मिळाली, दोन टाईम मिळाली आम्हाला आरती.
काकड आरती.
काकड आरती होती, काकड आरती मिळाली, परत तीर्थ पण मिळाला आज. आणि आम्ही खूप वेळ आतमध्ये होतो, दोनदा तीनदा दर्शन झालं आतमध्ये देवीचं. खूप मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं.
साखर खडी साखरेची पण
मॉर्निंग पण खूप छान झाली आमची. मॉर्निंग पण खूप छान वाटले, बरं वाटलं, प्रसन्न वाटतंय आता. झोप पण उडून गेली आरतीच्या टायमाला.
असं वाटतं ना की देवी म्हणजे देव आपण मनापासून काय बोलतो ना ते ऐकतात आणि तसंच करतात.
दोनदा तीनदा आरती झाली.
असं आहे, एक चमत्कार असतो आपण जिथे पण दर्शनासाठी जातो.
असं मनात वाटलेलं की आरती मिळेल की नाही, पण मिळाली आम्हाला आरती.
पहिल्या तर असे हडतुड करत होते, म्हटलं भेटते की नाही दर्शन. नंतर मग एवढं चांगलं भेटलं, म्हणजे तीच देते आपल्याला. ज्याच्याकडे आपण दर्शनासाठी येतो तेच आपल्याला सगळं करून
हो, आपल्याला देतो. मंदिर बघू शकता, आत्ता सगळे निघालेत बाहेर आरती करून.
सुंदर वाटतंय बाहेर सकाळचं वातावरण.
सकाळचं वातावरण. अरे काढलंच नाही, बोल काय मिळालं?
ते मला मी तिकडे पाया पडायला गेले ना, तर ते जे ब्राह्मण असतात पुढे, त्यांनी मला आशीर्वाद दिला.
हम्म, पंडित.
हा पाया पडले.
अच्छा, हा बघा सकाळचा व्ह्यू, श्री महालक्ष्मी माता मंदिर.
कधी हा जात.
सुंदर असं दृश्य, ढगाळ वातावरण, थंड आहे वातावरण. आता तुम्हाला परिसर दाखवतो, कारण की रात्री दिसला नाही प्रॉपर. हा बघा, हे गेट आहे, इथून आम्ही आलेलो, एंट्रन्स होता. हा एंट्रन्सवाला गेट आहे. ही फ्रंट साईड आहे, लाकडाची बनवलेली आहे. बनवतात आहे की बनवली आहे ते नाही समजत आहे. काम चालू आहे वाटतं. देवी दिसत असेल स्ट्रेट लाईनमध्ये एकदम आतमध्ये.
हे दीपस्तंभ.
इथे गणपती बाप्पा बसले.
हम्म. हे बघा, हा परिसर बघा, कळस बघा.
नवीन बघितलं.
गणपती बाप्पा बसले तिकडे, गणपती बाप्पा बसले तिकडे. हे दीपस्तंभ,
सुंदर वाटतं ना इकडे पण.
हे बघा, दीपस्तंभ आहे, शिवलिंग आहे खाली.
इथे काय ना
हे बघा डिझाईन बघा किती सुंदर काढले, नक्षीकाम. उमाशंकर. हे बघा राम, नक्षीकाम बघा किती सुंदर आहे मंदिराचं.
सर्व साफ मैं करूँगा. अकराव्या मजार त्या मुलीचा.
हे बघा मंदिर किती सुंदर आहे. शत्रुघ्न. हे बघा हा व्ह्यू बघा. उभी राहा. हा मग हे बघा किती सुंदर नक्षीकाम आहे,
इकडे पण दरवाजा आहे.
खूप छान वाटतं.
अभि दरवाजा.
हा बघा एक उत्तर दरवाजा आहे महाल. हा बघा नक्षीकाम बघा किती सुंदर आहे. हा मेन कळस. हे तिरुपती बालाजी आहेत तिकडे दिसत असतील तुम्हाला नाव, तिरुपती बालाजी आहे. इकडे बघा डिझाईन बघा किती सुंदर आहे नक्षीकाम. लाईन लागली आता, आम्ही होतो तेव्हा नव्हती लाईन. हे राम हनुमान मंदिर, तोफखाना कक्ष. झाड बघा किती जुनं आहे,
हे वासुदेव आहे.
खूप जुनं झाड आहे.
वासुदेव आहे.
वासुदेव.
सगळी लाईन.
ते साक्षी
चालूच नाही. खूप सुंदर असं दर्शन झालं आज आमचं, तीर्थ मिळालं
आता आम्ही चहा नाश्ता बघतो, काहीतरी करतो आणि मग नंतर हॉटेलवर जातो. नंतर आम्ही तिकडनं जाणार आहोत दर्शनासाठी ना,
दर्शनाला. हां, तर सांगू आम्ही ज्योतिबा खूप सारे दर्शन घ्यायचे आहेत, तर सांगू आम्ही ते काय कसं करायचं.
ज्योतिबाचं दर्शन. जर्नी आहेत. हम्म. चला भेटूया आता.
भेटूया. हे पाहू शकता कांतायनी मंदिर आहे. इकडनं डिझाईन बघा किती सुंदर आहे, नक्षीकाम किती छान केलं, कोरीव काम, शिल्पकला, आपलं पुरातन संस्कृती आहे ही, किती सुंदर आहे, बघतच राहू शकतो आपण अशी आहे.
आता बघायला पण भेट.
खूप सुंदर वाटतं.
इकडे या बाई.
कळस पण आहे वरती, सगळी डिझाईन वेगवेगळी
पण छान आहे.
वेगवेगळी आहे डिझाईन इथून.
त्रिकोण आहे ना.
हो, खूप छान असं मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी मंदिराचं वैशिष्ट्य आहे, एक एक देऊळ आहे. हे बघा किती छान वाटतंय. हे इथे छोटे छोटे मंदिर आहेत, काळ भैरव योगीश्वर, सिद्धिविनायक मंदिर, वेगवेगळे मंदिर आहेत. इथे पण बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दृश्य आहे.
शिव अतिबलेश्वर हो इकडे पाठी
ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज,
स्वामींना दर्शन दिलं.
स्वामींचं दर्शन झालं आज. स्वामी आई पा
कोल्हापूरचा
कोल्हापूरचा किती सुंदर आहे उंदीर मामाला मोदक देतोय गणपती बाप्पा.
सुंदर आहे. वाईड अँगल.
किती सुंदर वाटतंय बघा,
वाव.
सुंदर अशी मूर्ती. हा बघा कोल्हापूरचे गणपती, छत्रपती शिवाजी महाराज, राजा शिवछत्रपती, जय भवानी जय शिवाजी. हे बघा डेकोरेशन किती सुंदर आणि मूर्ती पण सुंदर आहे एकदम.
इच्छापूर्ती आहे गणपती. इथे मूर्त्या छोट्या आहेत पण छान सुंदर सजवतात. चांदी आणि सोन्यानेच असतात ते सगळे ऑलमोस्ट मंदिरं, हे डेकोरेशन. आणि देव बघू शकता दिसतोय. आता आम्ही जेवायला चाललो आहे. हे बघा सगळे चा- आम्ही पण जेवायला बघूया काय आहे. भंडाराच आहे, बघूया काय आहे खायला.
हा प्रसाद आहे.
प्रसाद आहे, बघूया काय मिळतंय. चला भेटू. डेकोरेशन बघ किती सुंदर डेकोरे. आता आम्ही आहे महालक्ष्मीच्या अन्न प्रसादमच्या इकडे. हे इथे आहे मार्केटमध्ये. हे अजून कोणाला माहिती नाही की इकडे अन्नदान होतं. बारा ते तीन असतं. तर आम्हाला पण आजच माहिती पडलं म्हणून तुम्हाला माहिती देतोय. आम्ही आम्हाला माहिती नव्हतं इकडेच यायचं परत. महालक्ष्मीच्याच इथे आपला अन्नप्रसाद मिळतो आपल्याला, तर तेच ग्रहण करण्यासाठी आम्ही येतो आहे. आता वरच्या मजल्यावरती आहे अन्न छत्र. हाय गाईज, आत्ताच आमचं जेवण झालं. तर आता आम्ही बसले आहेत बसमध्ये. आता आम्ही जाऊ ज्योतिबाला, ज्योतिबाचं दर्शन घेऊ. प्रसाद खूप छान होता, मस्त तर आम्ही आता निघू इकडे ज्योतिबाला, ज्योतिबाचं दर्शन घेऊ. त्यानंतर मग
जेवणाच्या इकडे अलाउड नव्हतं कॅमेरा.
अजून एक मोठा गणपती आहे तो करू. आणि व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती जेवणाच्या इथे, त्यामुळे केली नाही आम्ही काही. पण प्रसाद खूप छान होता आणि म्हणजे दो दोन्ही दोन्ही म्हणजे देत होते ते लोक रिपीटेड देत. असं नाही की तुम्हाला एकदा दिलं तर हे झालं की तुम्हाला तुम्ही मागाल तसं देणार, असं होतं. आता भेटू आपण ज्योतिबाला.